महाराष्ट्राच्या राजकारणातून भाजपसाठी तेवढीच धक्कादायक बातमी. या आमदाराने दिलाय तडकाफडकी राजीनामा. भाजपने जे आतापर्यंत केलं तेच त्यांना भोगावं लागलंय. मित्रांनो, बातमी येत आहे थेट मराठवाड्यातून. भाजपला मंत्र्याची सोडचिठ्ठी. महाराष्ट्रामध्ये गेल्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भाजपचा सर्वात मोठा दारुण पराभव झाला आहे. या पराभवाचा वाभाडा महाविकास आघाडीने भाजपला धूळ चारली, परंतु आता मात्र भाजपचे नेते भाजपची साथ सोडू लागले आहेत. नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये अधिराज्य असणाऱ्या सूर्यकांता पाटील केंद्रीय राज्यमंत्री यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. भाजपमध्ये सध्या निष्ठावंत नेत्यांना कोणत्याही प्रकारचे स्थान नाही. भाजप बदलू लागली आहे. दुसऱ्यांचे पक्ष फोडून आपला पक्ष वाढत नसतो. दुसऱ्यांचे पक्षांचं चिन्ह घालून आपल्या पक्षात भर पाडता येत नसते, असे म्हणत सूर्यकांता पाटील यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. चार वेळा खासदार, एक वेळा आमदार आणि मंत्री राहिलेल्या सूर्यकांता पाटील यांचा मराठवाड्यामध्ये मोठा दबदबा आहे. अशोकराव चव्हाण यांना यांच्यावरती प्रहार करत त्यांनी देवेंद्र फडणवीस, बावनकुळे यांच्यावर देखील तेवढाच तीव्र प्रहार केला आहे आणि आता भाजपमध्ये कधीच जाणार नाही असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे राज्याच्या राजकारणातून भाजपसाठी वाईट बातमी समोर आली आहे. यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीची ताकद वाढते तर भाजप बॅकफुटवरती जाताना दिसत आहे. आपल्याला काय वाटतंय, मंत्री योग्य भूमिका घेत आहेत का? प्रति